वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ही भव्य दिव्य जागा आहे परळी तालुक्यातील मौजे दाऊतपुर येथील. ही जागा जवळपास अडीच एकर असून बौद्ध विहारासाठी आरक्षित व नियोजित केले आहे. सदर जागा मिळवण्यासाठी या भागातील बौद्ध उपासक व भीमसैनिकांना बराचसा संघर्ष करावा लागला आहे. त्याच संघर्षातून समाजाच्या पदरात ही अनमोल जागा पडली आहे. ही बाब निश्चितच गौरवशाली व अभिमानास्पद आहे. परंतु अंतर्गत मतभेद, मानपान, सन्मान, पक्षीय राजकारण आणि श्रेयाच्या मुद्द्यावरून सोन्यासारखी जागा बुद्धमूर्ती व बांधकामा वाचून पडून आहे. हीच जागा एखाद्या धर्मवादी देवदानव भक्तांच्या ताब्यात असती व त्या ठिकाणी दगडाला शेंदूर लावून जरी ठेवला असता तरी या ठिकाणी भव्य दिव्य मंदिर उभा राहिले असते. म्हणून धम्मकार्यात सकारात्मक भूमिका घेऊन मानपान राजकारण बाजूला ठेवून नवनिर्माण करण्यासाठी सर्वांनी एक जीवाने एक दिलाने काम करणं आवश्यक आहे. या जागेत चोहोबाजूनी कंपाऊंड केलेले आहे. एक छानशी रूमही बांधलेले आहे. बांधकामासाठी लागणारे मटेरियल विटा, रेती, खडी, वाळू, लोखंडी गज पडून आहेत. या सामानाची व जागेची योग्य वेळी कदर केली तर या ठिकाणी एक भव्य दिव्य बौद्धविहार तयार होऊन त्याचं सोनं होईल. म्हणून या जागेचं सोनं करायचं की माती होऊ द्यायची हे ठरवण्याची वेळ आली आहे. पाहूया. R H T C news चॅनलच्या सर्व रसिक प्रेक्षकांना क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही परळी तालुक्यातील दाऊतपुर या ठिकाणी आलो आहोत. परळी तालुक्यातील दाऊतपुर या गावामध्ये बौद्धविहारांची जवळपास अडीच एकर जागा ही मोकळी आणि खुली गेल्या अनेक दिवसापासून पडून आहे. बौद्धविहारांची दशा आणि दिशा या सदराखाली आम्ही ज्या ज्या परिसरामध्ये बौद्धविहारांची जागा ही अशा पद्धतीने पडून आहे त्याचं चित्रीकरण करून समाजापर्यंत पोहोचवायचं काम आर एच टी सी न्यूजच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आज परळी तालुक्यामध्ये दाऊतपुर या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणातली जवळपास अडीच एकर जागा कुठेच नाही, ही एक खूप मोठी जमेची बाजू आहे. परंतु या ठिकाणी एका बुद्ध मूर्तीची गरज आहे, पुढच्या बांधकामाच्या स्ट्रक्चरची गरज आहे, त्याला गती येणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी बौद्धविहार समन्वय समितीचे किंवा या बौद्धविहार कमिटीचे सदस्य आपल्यासोबत आहेत आदरणीय मुंडे साहेब, त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. साहेब, ही जागा किती आहे?
अडीच एकर आहे.
अडीच एकर जागा आहे. ही जागा तुम्हाला ग्रामपंचायतनं कधी दिली? किती वर्ष झालं?
या तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झालं का? बरं बरं, तीन ते चार वर्ष झालं समजा ही जागा तुमच्या ताब्यात आहे.
हं. हो.
खूप मोठी जागा आहे. याची नोंद असेल ग्रामपंचायतला? आहे, नोंद आहे ना.
ग्रामपंचायत आहे ना म्हणजे.
बरं, तर पुढचं तुमचं काय नियोजन आहे बौद्धविहार बनवण्याच्या दृष्टीने?
बौद्ध विहार बनवायचं पूर्ण मटेरियल आमच्याकडे पडून आहे.
बरं,
राड आहेत पाच टन, हं, चार पाच हायवा रेती आहे, खडी आहे, वीस वीस ब्रास खडी आहे.
अच्छा अच्छा
ह्याच्यासाठी सिमेंट लागणार, सिमेंट आणि मजुरीसाठी काम रुकलेलं आहे.
अच्छा.
हं.
बरं, तर हे तुम्हाला जर समजा समाजाकडनं मदत हवी असेल तर तुम्ही समाजाला काय अपील करणार?
हं. हेच की वि- विहार पूर्ण व्हावं आपल्या तालुक्यामध्ये पूर्ण.
चांगली गोष्ट आहे.
हं.
परळी तालुक्यातून समस्त समाजाने या जागेला, विहाराला आपल्या प्रथम क्रमांकाने भेट द्यावी, इथली परिस्थिती पाहावी. आज या जागेच्या बाजूला आपण पाठीमागे पाहतोय थर्मलचा प्लॅन्ट आहे, त्यानंतर या ठिकाणी बोधिवृक्ष आहे, परंतु आज या जागेचं उपयोग जे आहे ते गुरंढोरं बांधण्यासाठी होतोय आणि हे कुठंतरी चित्र बदललं पाहिजे, कुठेतरी याचा टर्निंग पॉईंट झाला पाहिजे. या जागेमध्ये जर भव्य दिव्य बौद्धविहार निर्माण केलं गेलं किंवा झालं तर समाजातील खूप लोकांची या ठिकाणी सोय होणार आहे. या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना मंगल कार्यालय किंवा विवाह लावण्यासाठी या जागेचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. म्हणून समाजातील दानशूर व्यक्तींनी या जागेला भेट द्यावी आणि त्यांना जे जे शक्य आहे ते ते याच्यासाठी मदत करावी. या उदात्त हेतूने आम्ही परळी तालुक्यातल्या या दाऊतपुर बौद्धविहाराच्या जागेसाठी या ठिकाणी व्हिजिट केलेले आहे. शासनाची, महाराष्ट्र शासनाची ही योजना आहे की संविधान सभागृह बांधण्याचं शासनाचं नियोजन आहे. या संविधान सभागृहाचा उपयोगही जर दाऊतपूरच्या या जागेसाठी झाला तर निश्चित या जागेचं एक चित्र पालटणार आहे. म्हणून आम्ही समाजातल्या जाणकार आणि आर्थिकदृष्ट्या सधन आणि सक्षम असलेल्या लोकांना अपील करत आहोत की आपण कृपया या जागेचं सोनं करण्यासाठी एकदा नक्की व्हिजिट द्या. या ठिकाणी मी कॅमेरामन कबीरासह Vaijnath Gaikwad, R H T C news network, Parli.